shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा 20 नोव्हेंबर म्हणजेच गुरुवारी आहे कार्तिक अमावस्या. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यातील अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी श्रीहरी विष्णू, भगवान शंकर, माता लक्ष्मी आणि गणेशाची विशेष पूजा केली जाते. पद्मपुराणात म्हटलं आहे की कार्तिक मासात केलेले एकच दान इतर सर्व मासातील 100 दानाच्या बरोबर असतं. या दिवशी केलेले दीपदान, पितृतर्पण आणि ब्राह्मण भोजन हे सर्व पितरांना मोक्ष देणारे मानले जाते. तसेच या दिवशी गंगा, यमुना, गोदावरी, नर्मदा, कावेरी अशा तीर्थांवर स्नान केल्याने जन्मजन्मांतरीचे पापे नष्ट होतात. धार्मिक मान्यतानुसार अमावास्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आणि जर तुम्ही या दिवशी पितरांसाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध केली तर त्यामुळे ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते भरभरून आशीर्वाद देत असतात. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील अमावस्या ही 19 नोव्हेंबर म्हणजेच बुधवारी सकाळी 9:44 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 20 नोव्हेंबरला गुरुवारी दुपारी 12:16 समाप्त होणार आहे. आणि उदयतिथीनुसार कार्तिक अमावस्या ही गुरुवारी साजरी केली जाणार आहे. पण ही दर्श अमावस्या असल्यामुळे तुम्ही ज्या सेवा आहेत त्या बुधवारी किंवा गुरुवारी या दोन्हीही दिवस करू शकतात. तसेच उपाय देखील या दोन्ही दिवस तुम्ही करू शकतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करून पितरांना नैवेद्य दाखवला जातो. कार्तिक अमावास्येच्या दिवशी श्रीहरी विष्णूंचे नामस्मरण फलदायी ठरते. या दिवशी व्रत केल्याने देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतातच, पण कुंडलीत असणारा कालसर्प दोष आणि शनिदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते. या दिवशी पितृसूक्त आणि पितृस्तोत्राचे पठण करावे. तसेच अमावास्येच्या दिवशी प्रदोष काळात शिवलिंगावर जल अर्पण करून बेलपत्र अर्पण केल्याने महादेवांची विशेष कृपा प्राप्त होते. तसेच अमावास्येच्या दिवशी रात्री लक्ष्मीपूजन केल्याने धनप्राप्तीचे योग जुळून येतात. तसेच भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व कामात यश मिळते आणि बिघडलेली कामेही मार्गी लागतात. या दिवशी ज्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी स्नान करून त्यांच्या पूर्वजांसाठी नैवेद्य अर्पण करावा. अमावास्येच्या दिवशी पितृचालिसा न चुकता वाचावी. तसेच संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि पिंपळाच्या झाडाला 5 किंवा 7 वेळा प्रदक्षिणा घालावी. या दिवशी गाय, कावळा, कुत्रा आणि मुंग्यांसाठी आवर्जून आपल्याला नैवेद्यसुद्धा ठेवायचं. असं केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. ही दर्श अमावस्या असल्यामुळे हे जे उपाय आहेत ते तुम्ही 19 नोव्हेंबर आणि 20 नोव्हेंबर या दोन्ही दिवशी करू शकतात. आणि म्हणूनच आपल्याला कार्तिक अमावस्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट, विघ्न, अडचणी तर येणारच नाही, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होणार आहे. तर हा दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे, कधी लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. कार्तिक महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं आणि म्हणूनच जर कार्तिक अमावस्येच्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्याला आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचे. पण जर तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर आवर्जून आपल्या घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे, पण या दिवशी चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना त्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि आपल्याला चिमूटभर काळे तीळ हे अर्पण करायचे आहेत. असं हे जल आपण सूर्यदेवांना जेव्हा अर्पण करणार आहे तेव्हा आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचं. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. अमावास्येच्या दिवशी श्री हरी विष्णूंसोबत माता लक्ष्मी तसेच महादेव आणि गणपती बाप्पांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय सुरू करायच्या अगोदर काही छोटे छोटे उपायसुद्धा आपल्याला आवर्जून करायचे, जसं की आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला स्वच्छ पुसून घ्यायचं, आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं, त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला आपल्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडून घ्यायचं आणि त्यानंतर एक स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं. असं हे जल आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रभाव राहत नाही. त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्यावर आवर्जून हळदीचं लेपन हे करायचं आहे, कारण अमावस्या तिथीला माता लक्ष्मीची आवर्जून पूजाही केली जाते आणि उंबरठा हे माता लक्ष्मीचं स्थान मानलं जातं आणि जेव्हा आपण असं हे उंबरठ्यावर हळदीचं लेपन करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. त्याचबरोबर उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला थोडं थोडं पाणीसुद्धा शिंपडून घ्यायचं आहे, कारण असं म्हटलं जातं की अमावस्या तिथीला आपले पित्र मृत्यूलोकातून ह्या भूतलावर येतात आणि ते आपल्या उंबरठ्याच्या बाहेर येऊन थांबलेले असतात आणि जेव्हा असं हे पाणी आपण आपल्या उंबरठ्यावर शिंपडतो तर ते पाणी ते ग्रहण करत असतात आणि ते तृप्त होत असतात. त्याचबरोबर आवर्जून आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचं तोरणसुद्धा लावून घ्यायचं. तर हे सर्व छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्याला सकाळीच करून घ्यायचे आणि त्यानंतर हा मुख्य उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे, पण दिवा हा आपल्याला मातीची पंती घ्यायची, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला कापसाची वात ही टाकायची नाही. जो लाल कलाव्याचा धागा असतो, ज्याला रक्षासूत किंवा मोली धागा म्हटला जातो, त्याची वात आपल्याला टाकायची. तसेच आवर्जून या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. आता काही कारणास्तव तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल टाकलं तरीही चालणार आहे. आता एक प्लेट घ्या, प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकून एक स्वास्तिक बनवून घ्यायचं. त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर जो आपण दिवा तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. आता या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचे. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलची सुद्धा टाकायची. जी लवंग आणि हिरवी वेलची आपण टाकणार ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावी. ज्याप्रमाणे लवंग आणि हिरव्या वेलची आपल्या जीवनाची चव वाढवतात, त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि हिरव्या वेलची ह्या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत. त्याचबरोबर या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा टाकायची. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायचे. तिळांची उत्पत्ती श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण काळ्या तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. आता देवघरामध्ये आपल्याला आसन घेऊन बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्या. आपल्याला एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप हा करायचा, तसेच एक माळ आपल्याला विष्णू गायत्री मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण सुद्धा करायचं. आता काही कारणास्तव तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर हात जोडून आपल्याला मनोभावे त्यांना प्रार्थना करायची, आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती व्हावी यासाठी आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे.
अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो कार्तिक अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. आता हा जो दिवा आपण देवघरामध्ये श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर प्रज्वलित केला, त्यामध्ये तेल किंवा तूप तुम्हाला एवढं टाकायचं जेणेकरून हा दिवा जो आहे तो संपूर्ण दिवसभर प्रज्वलित राहील. दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, देवपूजा करायच्या अगोदर या दिव्यामध्ये असणाऱ्या ज्या वाती आहेत तसेच लवंगा तीळ आणि जे काळे तीळ आहेत ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. तसेच या दिव्याखाली जे आपण तांदूळ ठेवले ते एखाद्या झाडाखाली नेऊन आपल्याला टाकायचे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक हे धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्याला प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.